हो सर.
नमस्कार, मी डॉक्टर विनय कुमार राठोड, पोलीस अधीक्षक, संभाजीनगर ग्रामीण. उद्यापासून गणेश चतुर्थीची स्थापना सुरू होत आहे. या निमित्ताने मी सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना हे आवाहन करू इच्छितो की आपण रीतसर परवानग्या घेऊनच आपले गणेश मंडळ स्थापन करावे. जेव्हा आपण एखादी गणेश मंडळ सार्वजनिक गणेश उत्सवासाठी स्थापन करतो तेव्हा काही जबाबदाऱ्या आपल्या असतात, ज्यामध्ये श्रींच्या मूर्तीची सिक्युरिटीची बाब असो किंवा पावसामुळे सुरक्षिततेच्या बाबतीत घेणाऱ्या खबरदारी असो, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचा काही अपव्यय होणार नाही याची खबरदारी, तसेच यामध्ये कोणत्याही प्रकारे आपल्यामुळे किंवा आपल्या मंडळामुळे वाद निर्माण होणार नाही याची सुद्धा खबरदारी घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मी आपल्या सर्वांना ही विनंती करू इच्छितो, हे आवाहन करू इच्छितो की या दरम्यान पारंपरिक वाद्यांचा उपयोग जास्तीत जास्त करावा, डीजेचा उपयोग पूर्णपणे टाळावा. डीजेनी केवळ आणि केवळ नुकसानच लोकांचं होत आहे हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आपण असे कोणते असे उपक्रम घ्या ज्याच्यामध्ये समाज उपयोगी कार्यक्रम घेऊ शकू. त्याचबरोबर जास्तीत जास्त महिलांचा आपण समाविष्ट आपण जर या कार्यक्रमांमध्ये केला तर सुद्धा तरी सुद्धा बरेचसे आपले जे काही अडीअडचणी आहेत ते दूर होऊ शकतात. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.